बघा, आपल्या या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोणी संख्या म्हणजे काय ते बघणार आहोत. आता बघा, दोन क्रमवार नैसर्गिक संख्याच्या गुणाकाराच्या निमपटीला त्रिकोणी संख्या म्हणतात. बघा, दोन क्रमवार नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या म्हणतात. आणि ज्या आपण दोन क्रमवार नैसर्गिक संख्या घेतलेल्या आहे त्यातली पहिली संख्या जी असते त्या पहिल्या संख्येला पाया म्हणतात. आता लक्ष द्या, त्रिकोणी संख्या काढण्याचं एक सूत्र आहे. बघा, एन एन अधिक 1 भागीला 2. बघा, अशा पद्धतीचं त्रिकोणी संख्या काढण्याचं सूत्र आहे. आता बघा, आता इथे बघा, एन म्हणजे काय? एक नैसर्गिक संख्या, कोणती एक नैसर्गिक संख्या, आणि एन अधिक 1 म्हणजे काय? कोणत्याही नैसर्गिक संख्येत आपण जर 1 मिळवला तर त्याच्या पुढची आपल्याला क्रमवार पुढची नैसर्गिक संख्या मिळते. म्हणजे बघा, एन गुणिला एन अधिक 1 म्हणजेच आता बघा, पहिली नैसर्गिक संख्या काय? 1. ठीक आहे. मग याच्या पुढची क्रमवार नैसर्गिक संख्या बघा, एन अधिक 1 म्हणजेच 1 अधिक 1 म्हणजे 2 गुणिला 2 आणि याची निमपट म्हणजे भागीला 2. बघा, अशा पद्धतीने आपण त्याची मांडणी करू शकतो. आता यातील ज्या गणिती क्रिया आहे त्या सोडवूया. बघा, बे एक बे राहिला इथे 1 बरोबर. बघा, त्रिकोणी संख्या किती आली? 1. बघा, ही पहिली त्रिकोणी संख्या 1. समजलं का तुम्हाला? आता बघा, आता पुढचं आणखी एक उदाहरण घेऊ आपण. बघा, दोन्ही संख्या घेतली आपण, दोन्ही नैसर्गिक संख्या घेतली, त्याच्या पुढची क्रमवार नैसर्गिक संख्या 3. बघा, या दोन्ही संख्यांचा गुणाकार. बघा, दोन क्रमवार नैसर्गिक संख्या घेतलेल्या आपण, या दोन्ही क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार आणि याची निमपट, निमपट म्हणजे भागीला 2. बघा, इथे पण आपण एक तर आपण असं करू शकतो, 3 दुने 6, नंतर त्याला 2 भाग देऊ शकतो, किंवा मग इथेच आपण 2 आणि 2 हे काटू शकतो, म्हणजे राहिले इथे 3. बघा, 3 ही काय झाली? दुसरी त्रिकोणी संख्या झाली आपली. बघा, पहिली ही 1, 3 ही दुसरी त्रिकोणी संख्या झाली. पुन्हा आणखी एक त्रिकोणी संख्या काढून बघूया आपण. बघा, 3 घ्या. ठीक आहे. आता 3 नंतर क्रमवार नैसर्गिक संख्या 4, 3 गुणिला 4. आता बघा, त्रिकोणी संख्या म्हणजे काय? दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार आणि त्याची निमपट. बघा इथे आता ही 3 ही नैसर्गिक संख्या आहे, नंतर 4 ही नैसर्गिक संख्या आहे, दोन्ही संख्यांचा गुणाकार आणि त्याची काय निमपट. बघा, जर आपण या उदाहरणामध्ये गणिती क्रिया करून हे उदाहरण जर सोडवलं तर आपल्याला पुढची त्रिकोणी संख्या मिळेल. बघा, इथे आपण 4 त्रिक 12 करून त्याच्यानंतर 2 ने भाग देऊ शकतो किंवा मग इथेच आपण बे एक बे, बे दुने 4, बघा 3 दुने 6 अशा पद्धतीने आपण सोडू शकतो. आता आपल्याला इथे तिसरी त्रिकोणी संख्या मिळालेली आहे. बघा, पहिली त्रिकोणी संख्या, दुसरी त्रिकोणी संख्या आणि इथे तिसरी त्रिकोणी संख्या मिळालेली आहे. आता बघा, पुन्हा पुन्हा एक उदाहरण करून बघूया. बघा, ही 4 नैसर्गिक संख्या आहे, याच्या पुढची क्रमवार नैसर्गिक संख्या 5 गुणिला 5. बघा, त्रिकोणी संख्या म्हणजे काय पुन्हा एकदा सांगतो, दोन क्रमवार नैसर्गिक संख्या त्यांचा गुणाकार आणि तो जो गुणाकार येईल त्याची निमपट करून निमपट केल्यानंतर जी संख्या येईल त्या संख्येला त्रिकोणी संख्या म्हणतात. बघा, दोन क्रमवार नैसर्गिक संख्या घेतल्या आपण 4 आणि 5 यांचा गुणाकार आणि याची निमपट, निमपट म्हणजे भागीला 2. आता तुम्ही 5 चौक 20 करा, नंतर दोन्ही भाग द्या, नाहीतर मग इथेच बे एक बे, बे दुने 4 आणि इथे यांचा गुणाकार 5 दुने 10. बघा, 10 ही काय झाली, चौथी त्रिकोणी संख्या आपल्याला मिळाली आहे. आता बघा, पाचवी त्रिकोणी संख्या काढू आपण. बघा, 5 गुणिले याच्या पुढची नैसर्गिक संख्या क्रमवार 6 भागीला 2. बघा, आता 5 7 30 करा, त्याच्यानंतर 2 ने भाग द्या किंवा मग इथेच बे एक बे, बे त्रिक 6, 5 त्रिक 15. बघा, अशा पद्धतीने आपल्याला पाचवी नैसर्गिक आपली त्रिकोणी संख्या मिळालेली आहे. नंतर बघा पुन्हा आणखी पुढची 6 गुणिला त्याच्या पुढची क्रमवार नैसर्गिक संख्या 6 गुणिला 7 भागीला 2. बघा, दोन क्रमवार नैसर्गिक संख्या घेतलेल्या आहे आणि त्याची निमपट, निमपट म्हणजे भागीला 2. बघा इथे बे एक बे, बे त्रिक 6, 7 त्रिक 21, 21 ही बघा सहावी त्रिकोणी संख्या आलेली आहे. बघा, अशा पद्धतीने आपण त्रिकोणी संख्या काढू शकतो. पुन्हा एखादं उदाहरण करून बघूया. 7 गुणिला 8. बघा, दोन क्रमवार नैसर्गिक संख्या घेतलेल्या आहे आणि त्यांचा गुणाकार. बघा, दोन क्रमवार नैसर्गिक संख्या घ्यायच्या, 7, 7च्या पुढची क्रमवार नैसर्गिक संख्या 8, त्यांचा गुणाकार करायचा आणि त्याची निमपट, निमपट म्हणजे भागीला 2. बघा, बे एक बे, बे चौक 8 आणि 7 चौक 28. बघा, अशा पद्धतीने आपल्याला सातवी त्रिकोणी संख्या मिळालेली आहे. बघा, आता 2025 मध्ये 23 नोव्हेंबर 2025 चा जो टेटचा पेपर झाला होता टीईटी, तर त्या टीईटीच्या पेपरमध्ये पहिली त्रिकोणी संख्या 3 पकडून, म्हणजे त्यांनी उदाहरण दिलेलं होतं, पहिली त्रिकोणी संख्या ही 3 पकडून क्रमागत पाचव्या त्रिकोणी संख्येचा वर्ग काढायला सांगितलं होतं. तर बघा आता जर आपण ही पहिली पकडली तर मग बघा पहिली 1 2 3 4 आणि 5 म्हणजे ही 21 ही पाचवी त्रिकोणी संख्या येईल जर आपण हे 3 ही पहिली त्रिकोणी संख्या पकडली तर. आणि याचा वर्ग आता आपल्याला माहित आहे 21 चा वर्ग काय होतो 441. बघा हे त्याचं उत्तर होतं. तर अशा पद्धतीने आपण त्रिकोणी संख्या व त्यावरील उदाहरणं सोडवू शकतो. बघा पुन्हा एक वेळा त्याची उजळणी करून घेऊया. बघा त्रिकोणी संख्या म्हणजे काय, दोन क्रमवार नैसर्गिक संख्या घ्यायच्या आणि त्यांचा गुणाकार करायचा आणि त्याची निमपट. बघा दोन क्रमवार नैसर्गिक संख्या घेऊन, बघा इथे घेतलेल्या आपण दोन क्रमवार नैसर्गिक संख्या 1 आणि 2 यांचा गुणाकार केला आणि त्याची निमपट. बघा दोन क्रमवार नैसर्गिक संख्या त्यांचा गुणाकार आणि त्याची निमपट करून जी संख्या मिळते त्याला त्रिकोणी संख्या म्हणतात. आणि बघा आता त्रिकोणी संख्येचा पाया कोणता, बघा त्रिकोणी संख्येचा पाया कशाला म्हणतात. बघा आता इथे आपण दोन क्रमवार नैसर्गिक संख्या घेतलेल्या आहे 1 आणि 2. मग जी पहिली नैसर्गिक संख्या आहे या दोन संख्यामधली पहिली जी नैसर्गिक संख्या आहे त्या संख्येला आपण त्रिकोणी संख्येचा पाया म्हणतो. बघा इथे 2 आणि 3 घेतलेला आपण, तर पहिली या दोन मध्ये पहिली जी आहे ते कोणती आहे, ही दोन म्हणजे दोन संख्या आहे, म्हणजे ही काय आहे त्रिकोणी संख्येचा पाया. बघा 3 आणि इथे 4 घेतलेला आहे, इथे 3 त्रिकोणी संख्येचा काय आहे पाया. बघा इथे 4 आणि 5 घेतलेला आहे, 4 ही त्रिकोणी संख्येचा पाया आहे, है ना. 21 या त्रिकोणी संख्येचा पाया 6 आहे, ठीक आहे. बघा इथे जे आहे 15 या त्रिकोणी संख्येचा पाया 5 आहे आणि 21 या त्रिकोणी संख्येचा पाया 6 आहे. बघा 28 या त्रिकोणी संख्येचा पाया 7 आहे. म्हणजे पहिली जे संख्या असते ते पाया असते, त्रिकोणी संख्येचा पाया असते पहिली संख्या. बघा दोन क्रमवार नैसर्गिक संख्या घ्यायच्या, जशा आपण इथे घेतलेल्या 2 आणि 3 यांचा गुणाकार त्याची निमपट करून जे उत्तर येईल ते त्रिकोणी संख्या. आणि त्यातली ज्या दोन आपण क्रमवार नैसर्गिक संख्या घेतलेल्या आहे त्यातली पहिली संख्या ही त्या त्रिकोणी संख्येचा पाया असते. तर अशा पद्धतीने आपण त्रिकोणी संख्या म्हणजे काय ते पाहिलेलं आहे.